गेलेले दिवस परत येत नाही आणि येणारे दिवस कसे असतील सांगता येत नाही. हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? मी दीपाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत करते आहे. सो हा सायंकाळचा व्ह्यू पहा, किती सुंदर.
हॅलो, तर मी दिवे लावत होती, तर संध्याकाळी दिवे लावता लावता मला एक गोष्ट लक्षात आली की मी जे कॅन्डल्समध्ये दिवे लावते सध्या, म्हणजे काय कॅन्डल्समध्ये वात टाकून असं दिवा लावते सध्या बाहेर बाहेरसाठी हं. कारण बाहेर कसं दिवा ठेवला ना तर तो चालला जातो, रात्रीचं कोण फेकतं काय माहिती त्याला. आणि खूप काळा पण पडायच्या, त्या पंत्या वगैरे लावायची, खूप काळ्या पडायच्या घाल, त्यांना विचित्र दिसायच्या त्या. तर हे एकदम बेस्ट आहे. पंती जेव्हा लावते ना मी तर सगळी वात जळून जायची आणि त्यामुळे ना वात पटक्यात जळायची आणि दिवा काही जास्त वेळ राहायचा नाही. सो मी असा एक नुस्खा काढला. हे कॅन्डल्स आणल्या होत्या ना, त्या कॅन्डल्सचे खालचे उर्वरित जे राहतात आपल्या कॅन्डल्स जाळल्यानंतर, तर हे त्याचं होते डबी पडलेली. सो हे कॅन्डल्समधले जे कॅन्डल्सच्या ज्या राहता वाती, तर ते याच्यात अटकलेल्या राहतात, ते होते हे छोटूसं. आणि त्याच्यात मी कापसाची वात टाकून दिली होती. तर कापसाची वात अशी मी व्यवस्थित टाकून दिली आहे. आणि मी याला कसं लावते तुम्हाला सांगते. बाहेर कसं लावते, तेलाचं नवीन करावंच लागणार. त्याच्यात तेल भरून घेते सगळ्यात अगोदर मी. हां, जेवढं भरायचं तेवढं भरून घ्यायचं. माझ्याकडे ना ते भरपूर सारे पडलेले, तर मी फेकत नाही त्यांना, असे उरवून ठेवते, असेच काहीतरी कामात येत. असं उरवून ठेवलं आहे. आणि असं धुतले होते मी ते. तर हे भेटलेले होते आम्हाला वाणचं, मला पण आणायचे हे होल्डर, कॅन्डल होल्डर. त्याच्यात मी जो दिवा भरलेला, कॅन्डल भरली मी तेलाने, तर ती टाकून दिली, व्यवस्थित सेट करून दिली. ठीक आहे, मग असं करते मी, मस्त छान लावून घेते. हे पहा, थांबा तुम्हाला जवळ दाखवते मी थोडं. हे पहा, तर अशा पद्धतीने मी करते ते. सो हे माझं आता भरपूर दिवसापासून मी हे ट्राय केलं होतं, सो सक्सेसफुल झालं ते. म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि वात काही पूर्ण जळत नाही, ती व्यवस्थित राहते. तिकडचं ते. तर अशा पद्धतीने मी दिवे लावत असते. बाहेरचा दिवा तर असाच लावते सध्या. आणि होल्डर नव्हता ना, तर त्याआधी पण मी कॅन्डलमध्ये अशी वात टाकूनच लावायची. म्हणजे असं वात टाकून लावल्याने ना आपण जर पंतीत लावली तर पूर्ण वात तेव्हाच जळून जाते. हे जे आपलं बॉटलचं तेल असतं ना त्याच्यामुळे, म्हणजे आपण घराचं तेल यूज करतो, जे खाण्याचं यूज करतो, तर खाण्याचं जे तेल असतं तर त्याच्याने वात हळूहळू जळते, पण जे बॉटलचं तेल असतं ना त्याच्या पटक्यात जळून मोकळं होऊन जाते ते. सो त्यामुळे मी आता ही नवीन ट्रिक ट्राय केली. याच्याने ना मस्त आरामात एक ते दीड तास दिवा आरामात चालतो, जोपर्यंत ते तेल संपत नाही तोपर्यंत, आणि वातही त्याच्यात उरलेलीच राहते, जास्त काही त्याचा असा भडभड हे नाही होत. सो माझं गार्गीने हँडल हे तोडून टाकले, सॉरी, तर गार्गीने ना माझं स्टँड होतं मोबाईलचं, तर ते तोडून टाकलं, सेल्फी स्टँड. त्यामुळे माझे व्हिडिओ बनवायला थोडं थोडं आणि खूप अडचण येते, मला प्रॉब्लेम्स होत आहे मोबाईल ठेवायला. आता ते तुटलं आहे, तसंच मी त्याला उभं केलं आहे जेमतेम. पाहू आता, मला जायला उशीर होते, पटक्यात दिवे लावते आणि मी थोडं बाहेर जाणार आहे. मी तुम्हाला बोलली ना का नाही, काय माहिती बोलली की नाही बोलली.
तर आता मस्त देवपूजा वगैरे पण झाली होती आणि मी छान रेडी झाले आणि आम्ही दोघं निघालो होतो, थोडं गावात चाललो आम्ही.
खुशा पुढे पाजो गाडी येते पे.
तर रात्री आम्ही साधारण साडे अकराच्या दरम्यान cake आणला होता. म्हणजेच आम्ही निघालो होतो आठला घरून, बट आम्हाला दोन तीन तास लागले जाण्या येण्यात आणि काही त्यांच्यासाठी गिफ्ट पण आणलं आणि cake पण आणला. तर गिफ्ट आणि cake होत आणण्याचं मागचं कारण असं होतं की गार्गीच्या डॅडींचा वाढदिवस होता आणि हे पाच सकाळचे साडेपाच वाजले होते आणि साडेपाच वाजता मी डेकोरेशन करायला घेतलं. डेकोरेशनमध्ये काही जास्त न करायचं होतं मला, फक्त सिम्पलचे बलून्स वगैरे लावायचे होते. माझं प्लॅनिंग वेगळा होता, मी बेडरूममध्ये करणार होते आधी डेकोरेशन, त्या हिशोबाने मी विचार करून ठेवला होता. बट काही कारणास्तव मला ते बेडरूमचं कॅन्सल करून हॉलमध्येच डेकोरेशन करायला भाग पडलं. कारण असं होतं की माझे मिस्टर गावाला गेले होते आणि गावी गेल्यानंतर ते येणार होते साधारण साडेतीनला, तर त्या हिशोबाने मी रात्रीच करून ठेवणार होते डेकोरेशन. पण त्यांनी त्यांची गाडी लेट असल्यामुळे ते पाचला आले आणि आले आणि लगेच बेडरूममध्ये झोपले. तर त्यामुळे मला तिथं काही करता आलं नाही बेडरूममध्ये. तर सो मी हॉलमध्ये गेलं की मस्त छान असे बलून्स लावले आणि सुंदर दिसत होतं हॉलमध्ये पण. तर सिम्पलचं केलं आणि मला त्यांना surprise द्यायचं होतं, त्यामुळे मी सगळं काम माझ्या एकदम कोणताही आवाज न करता असं व्यवस्थित करत होती. तर मी छान असे एक एक करून बलून्स फुलून घेतले आणि हे मी हार्ट शेपचे बलून आणले होते. तर केकवाल्याकडे हार्ट शेपचे बलून न होते, तर मी दुसऱ्या शॉपवरून गेले आणि तिथून आणले. तर आम्ही एक दोन वस्तू पण आणल्या होत्या, त्यांच्यासाठी छान असं गिफ्ट आणलं होतं. आणि चला तर मग मस्त सगळे बलून्स वगैरे फुलवून घेतले मी आणि मग तुम्हाला सांगते की पुढे कसं celebration केलं. तरी मी एवढ्या लवकर डेकोरेशन केलं तरी cake त्यांनी उठल्यानंतर साडेआठ नऊला कापला, कारण ते पण फार दमले होते आणि त्यांची अजिबात अजिबातच इच्छा नव्हती सकाळी उठायची. पण त्यांना मी मुद्दाम उठून दाखवलं की पुढे या म्हटलं, पहा काय केलं आहे. तेव्हा ते त्यांनी पाहताना खूप खुश झाले ते आणि पाहताच मग ते आंघोळीला गेले आणि पटक्यात रेडी झाले आणि येऊन बसले, एवढे दमले असतानासुद्धा. तर असं छोटे छोटे surprise घरात दिलं ना तर घरच्यांना पण चांगलं वाटतं. आणि ते काही एवढे रोमॅन्टिक वगैरे पण नाही आणि काही एवढं त्यांना आवडतही नाही कोणत्या गोष्टी, cake वगैरे कटिंग करायला पण नाही आवडत आणि celebration कोणत्याच गोष्टीचा celebration करायला त्यांना आवडत नाही, फेस्टिवल वगैरे. पण कसं असतं, घरात एकजण असतं दोघांपैकी की म्हणजे दोघांच्या ज्या आवडीनिवडी असतात त्या काही सेम नसतात. आता त्यांना काही वेगळं आवडत असेल, मला काही वेगळं आवडत असेल, तर याच्यात कसं असतं आपल्याला बॅलन्स करायचं असतं आपल्या रिलेशनमध्ये की कसं समोरच्याला जर जे आवडत नाही ते जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आवड जपा, त्यांना फोर्स न करता तुम्ही फक्त तुमच्या परीने जेवढं होईल तेवढं त्यांना हंड्रेड पर्सेंट द्यायचा प्रयत्न करा, जेणेकरून तेही खुश होतील. आणि हळूहळू असं केल्याने ना समोरचा व्यक्ती देखील आपल्यात रंगून जातो आणि त्याला देखील ते म्हणता ना शंभरपैकी एक टक्का तरी त्याला आपल्यासारखे ते त्याच्यात पण गुण येतात, असं असतं. आणि मला कधी काही surprise वगैरे किंवा काही असं बड्डे गिफ्ट वगैरे असं काही मिळत नाही आणि आत्तापर्यंत तर काही मिळालं नाही. ॲनिव्हर्सरी किंवा काही अशा कोणत्याच गोष्टी साधारण विशसुद्धा होत नाही, त्यांना आठवण पण राहत नाही ॲनिव्हर्सरी बड्डे वगैरे. तर कधीतरी असं होतं सायंकाळी आठवण येते, पूर्ण दिवस चालला जातो, कधीतरी असं म्हणजे होत असतं. पण मी मला काही त्या गोष्टीचं काही खंत वाटत नाही. सो काम हे चालू असतं, माणूस आहे. पण मला जर आठवण राहिली ना तर मी प्रत्येक गोष्ट माझ्या परीने हंड्रेड पर्सेंट देऊन करायचा प्रयत्न करते. सो मला आनंद वाटतो अशा गोष्टींमध्ये. आणि ठीक आहे, त्यांनाही वाटतं की नाही आपली बायको आपल्यासाठी एवढं करते आणि आपल्याला साधा आठवणसुद्धा राहत नाही असं. तर ते देखील मग त्या परीने मला ट्रीट करता आणि तसं आमचं रिलेशन चांगलंच चाललं आहे, चांगलं जीव लावता मला, त्याबद्दल काही खंत नाही. तर चला तर मग पुढे मी असंच हे कर्टन होते पडलेले, बाकीचा जो सामान होता ना उर्वरित तो गार्गीच्या बड्डेचा होता. तर मी जास्त काही आणले नव्हते, फक्त बलून्स आणले होते आणि cake आणि कॅन्डल्स बस. आणि हे जे मागे लावायचं कर्टन होते तर हे कर्टन गार्गीच्या बड्डेचेच पडले होते. फक्त मी ट्राय म्हणून भिंतीला चिपकवले की हे कसे दिसता की लागतात, मग चांगले दिसतील तर मी राहू देणार होती, पण ते थोडे फाटलेले पण होते आणि काही एवढे व्यवस्थित दिसत नव्हते. म्हटलं जाऊ दे रिकामं एवढं झगमग करण्यापेक्षा, आणि ते थोडं फाटलेलं पण चांगलं वाटत नव्हतं, त्यामुळे मी परत रिटर्न काढून घेतलं. आणि गोल्डन पण ट्राय करून पाहिलं, सिल्वर पण ट्राय करून पाहिलं, पण मला काही आवडत नव्हतं. सो मी कॅन्सल केलं. आणि सकाळी मला पण आहे ना माझी रात्री झोप नाही झाली होती व्यवस्थित, तर त्यामुळे मला पण झोपच लागत होती, झोपेतच होती मी, झोपेतच डेकोरेशन केलं मी सगळं. तर मी सिम्पल आहे, माझं काम कसं आहे आरामात चालतं माझं, त्याच्यामुळे मला वेळ लागतो, भरपूर वेळ लागतो. तर मी एवढूसं एवढूसं केलं तरी मला एक तास लागून गेला होता, साडेसहा वाजून गेले होते. आणि त्यानंतर मी अंघोळ वगैरे करायला घेतली. सो असं मस्त कर्टन वगैरे लावून पाहिले तर फाटल्यामुळे मी ते परत रिटर्न काढलं.
अशा छोट्या छोट्या गोष्टी केल्या ना तर रिलेशन चांगलं राहतं आणि अजूनहीच आपलं रिलेशन स्ट्रॉंग बनतं. आणि अशा गोष्टी आपण करायलाच हवं. जे celebration च्या गोष्टी असतात, ॲनिव्हर्सरी, बर्थडे वगैरे, ह्या गोष्टी अजिबातच अशा वाया जाऊ द्यायच्या नाही. इतर दिवस आपण भांडणही के करत राहतो किंवा वादविवाद होत राहतात प्रत्येकामध्ये. जर इतर दिवस वाद पण राहिला किंवा त्या दिवशी जरी वाद राहिला तर तो मिटवून घ्यायचा तेवढ्यापुरता. पण हे जे मोमेंट असताना हे परत येत नाही, जे हे क्षण असतात ते परत येत नाही. तर त्या हिशोबाने आपण जो एक एक मोमेंट असतो हा असा celebration चा तो करत राहायचं. त्या आठवणी आपल्या तशाच राहता, आठवणी ह्या कधी पुसल्या जात नाही, त्या कोणत्याही असो, जुन्या असो की नवीन असो, आठवणी ह्या कायम लक्षात राहता. पावलोपावली आठवणींवरतीच माणूस जगत असतो. सो अशा ज्या गोष्टी असताना त्या अजिबातच हा चान्स असतो तो मिस नाही करायचा, तो सेलिब्रेट करायचा आणि पुढे जाऊन आपल्याला ह्याच गोष्टींची आठवण राहते. सो मी असे ना तीन तीनचे सेट बनवून मस्त छान सगळे असे बलून्स लावून घेतले होते आणि मला हार्ट शेपचेच बलून हवे होते, बट ते व्यवस्थित वाटत नाही आहे तरी फुलूनसुद्धा त्यांना शेप काही एवढा प्रॉपर आलेला दिसत नाही आहे. सो मी असे थोडे थोडे लावून घेतले, जास्त काही नाही, मला सिम्पल करायचं होतं. आणि हे जे हॅप्पी बर्थडेचं जे नाव होतं ते गार्गीच्या पहिल्या बड्डेचं होतं. सो तिचा जेव्हा मी पहिला बड्डे घरी केला होता, मोठाच केला होता पण घरीच केला होता लहान लहान मुलांना बोलून, त्यावेळेस आम्ही हे ना मागवलेलं होतं. तर त्याच्यातला हे हॅप्पी बड्डेचं नाव मी अजूनही तिचं तसंच जपून ठेवलं होतं. कसं असतं, काही गोष्टी आपण जपून ठेवल्या ना तर त्यावेळेस ते पैसे काही वाया जात नाही आणि आपल्याला परत परत ते परचेस करावं लागत नाही. घरात राहिलं की अगदी सोपं जातं, पटक्यात काढायचं आणि लावायचं. तर कोणती गोष्ट वाया जात नाही, त्याला तुम्ही कुठ कोणत्याही ना कोणत्या स्वरूपात ती वापरलीच जाते. जपून ठेवलेल्या गोष्टी कधीच वाया जात नाही. जपून ठेवलेला माणूस असो की गोष्ट असो, काहीही असो, ती कधी वाया जात नाही. तर छान असे मी रोजचे
पॅ म्हणजे असे पाकळ्या होत्या गुलाबाच्या, तर त्या मावशींना म्हटलं पाकळ्याच द्या मला, त्यांच्याकडे खूप साऱ्या पाकळ्या होत्या, तर त्याच घेऊन आले होते मी आणि फ्रीजमध्ये ठेवले होते, तर ते फार ताजे टवटवीतच दिसत होते. आणि टाईम पाहतो मी साधारण सात झालेच होते, सात वाजून गेला होता आणि मी लागले होते तेव्हा साडे साडेपाच वाजता मी लागले होते. पाहतो मी आणि बाहेर ज उजेडसुद्धा दिसतंय विंडोमध्ये, उजेड पण बऱ्यापैकी खूप फार उजेड पडलं होतं तरी आणि छान वाटत होतं मस्त. मी असे छोटंसं हार्ट बनवून घेतला फ्लावर्सचा आणि कॅन्डल्स ठेवून दिले. मला सिम्पल करायचं होतं, कॅन्डल्स वगैरे लावून दिले होते. सो मी असा मस्त झाडू वगैरे काढला, कचरा सगळा केअर जमा करून घेतला. सात वाजले होते, घरातले कामं आवरून घेतले थोडेफार आणि मस्त अंघोळ वगैरे केली आणि छान रेडी झाले मी पण. आणि हे मी त्यांच्यासाठी काल गिफ्ट वगैरे आणलेलं होतं, तर गिफ्ट मी घरीच पॅक करून घेतलं होतं गिफ्ट पेपरने. तर गिफ्टमध्ये मी दरवर्षी म्हणजे आता तरी लग्नानंतर माझे त्यांच्यासोबत जेवढे बड्डे गेले त्यांचे माझ्यासोबत असताना, तर ते मी प्रत्येक बड्डेला त्यांच्या पहिल्या बड्डेपासून तर आत्तापर्यंत मी त्यांना वॉचच देत आले दरवर्षी, कारण त्यांना काही टिकत नाही. तर एकही वॉच त्यांची आत्तापर्यंत चांगली राहिली नाही. तर मी ह्यावेळेस विचार केला की यार आपण एवढं चांगलं वॉच वगैरे घेतो तर ते काही टिकवत पण नाही. सो मग ह्यावेळेस मी वेगळा विचार केला थोडा. मग म्हटलं माझ्याकडे सेविंग्समधून पैसे उरलेले होते, तर मी त्यांना ते छोटंसं गिफ्ट आणलं. तर ते अजूनही झोपले होते, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर मग उठल्यानंतर फ्रेश झाले आणि मग cake कटिंग करायला घेतला.
फॅन हे बंद करून, फॅन बंद केलं. खुशी चाकू दे बेटा, कॅन्डल्स दे आणि लावते गाणं लाव.
Yes. हा जाते. हॅपी बर्थडे नाव का?
सरकाव बाजूला बस घ्या.
मम्मा इथं पाच आहे.
मेन गाणं.
इथं ठेवून घेते.
मला काही वरती म्हणा,
माझं रिमोट ऑन केलं.
त्यांना बसू दे सर.
अरे रिमोट ऑन केलं.
आता आहे बेटा थोडा हे करा, गाणं लाव बड्डेचं, बोल बोलून
मम्मा तू दाव.
बोलून लाव तिथं, नाही तर राहू दे, काही लावू नको.
दाव.
बाजूला सर.
तू दाव ना. मम्मा तू दाव ना हॅपी बर्थडे गाणं.
चलो काय राहिलं आता, आठवण कर, काही राहिलंय का? फोटो कोण काढेल? धर फोटो काढ.
मम्मा सगळे जाऊन घे.
त्यांना घे ग फोटो काढतो. असं नीट व्यवस्थित काढायचं, असं एकदा क्लिक करायचं, नुसतं करत नाही राहायचं गरा गरा नंतर धरता येतं. नीट थांब, मागून सरकून काढ,
चला चल.
मागून सरकून काढ
काय चालू?
फोटो.
तिथे पण फोटो काढला टी व्ही.
यांचा काढ.
इथे बघ.
काढला का? क्लिक करला नाही का तू? येतोय तोंड येतोय.
दाखव कसा काढला दाखव. तिकडे बघ.
तुमच्या शिकव.
तोंड येऊ दे, तोंड येऊ दे का? तोंड तोंड येऊ दे दोघांचं. व्यवस्थित काढ ज्या त्याच्याकडे.
व्यवस्थित काढ बेटा, मागून काढ, मागे सरक.
इथून काढ, तोंड येऊ दे त्यांचं.
हे बटन दाबायचं हे.
ते ते माहिती बटन बरोबर दाबते तू, पण मागे सरकून काढ.
हे नाही दाबायचं.
अरे इकडे जा ना, इकडे.
इकडून काढ, इकडून.
मम्मा चलो आपका और मौसी का
To you, happy birthday dear hubby, happy birthday to you.
हम्म.
झाला बोल कोकल जेवढा भाऊ घे cake खा डॅडी उठ लवकर.
ये बेटा. हम्म, चल.
भाऊ का तुमच्यासारखा नाही काय माहिती काय घेऊन घेतला तुम्ही बोला.
तू काय नाही मला नको.
थोडं
कसं करू? हम्म, असं असं. एका प्रकारात चालत नव्हतं.
ओके. तुम्ही आज तुमची अंगठी पण आज घालून घेतली ती माझ्या बंधुवाला सोबत येते.
म्हणजे मला वाटलं नव्हतं मला इतकं प्रेम करणारी बायको भेटेल. खरंच वाटलं नव्हतं मला.
cake पाहिजे रे? हा घे ना मग, प्लेट घेऊन ये, चम्मच आणि प्लेट.
हे कलर टाकला. कुठून आणला बोलले तू?
एवढा माझ्या अरे कलर खूप छान चमकते, पण म्हटलं हा कलर ना तुम्ही छान दिसता.
मला आवडतो.
काय मला माहिती कसं कोणता पण बेटा ते बघ.
मम्मा
पॅन्ट पण नाही, पॅन्ट नाही पाहिजे काय? <laughs> चलो, एवढं मोठं प्लेट आणली डायरेक्ट.
तिथे पुढे छोटेसे बन गए छोटे.
काय तू तर मस्त खूप मग मस्त आहे का बाई? आता हे राहू दे, तेव्हा वाटेल मला तेव्हा तेव्हा
नाही का, मला नाही आवडत ते सोनं त्यांचं मी नाही घालणार.
थोडे दिवस पाहिजे माणसाला. कोणता आता तो होत होत पण नाही का? होत पण नाही का ते? कोणता बोट नाही या का त्या
या याच बोटात घेतला होता. याच बोटात घेतला. तो बी तर सारखाच राहील ना.
मम्मा इथे जाऊ दे का तिथं?
खराब नको करू त्याला, जाऊ दे. काय काय जाय त्याला, ते लावू नको आता.
मम्मा जाऊ दे ना, मम्मा जाऊ दे ना, मम्मा जाऊ दे ना.
झाले का? तुला नको दाबा, तुला लावून घे. बस एकच कोपस बस.
मला याच बोलले ना, मला चित लागत नाही काय.
दोन दोन.
काय Gargi, I love you.
I love you, I love you too.
I love you too.
आणि रात्री आम्ही मूवी पाहायला गेलो होतो. छावा आजच रिलीज झाली आहे. तर अक्षरशः मूवी पाहून डोळ्यातून पाणी आलं, एवढी छान आहे. तुम्ही देखील पहा. मी व्हिडिओ टाकला होता, बट यूट्यूबने माझा व्हिडिओ डिलीट केला, तर त्यामुळे मला परत एडिट करावं लागलं. Thank you for watching. Bye.